नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे महाराष्ट्रीयन स्पिरिट या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक धक्कादायक घटना, बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याबद्दल. मुंबईतील वांद्रे परिसरात मध्यरात्री त्यांच्या घरात घडलेल्या या घटनेने संपूर्ण देश हादरला आहे. चला, या घटनेचा सर्व माहितीचा तपशिलावर नजर टाकूया. बॉलिवूड सुपरस्टार सैफ अली खानच्या मुंबईतील वांद्रे येथील घरात एका चोरट्याने दरोडा घातला. मध्यरात्री अचानक झालेल्या या प्रकारात सैफवर चाकूने हल्ला झाला आणि त्याला गंभीर दुखापत झाली आहे. ही घटना घडली 16 डिसेंबरच्या मध्यरात्रीच्या सुमारास. एका अज्ञात चोरट्याने घरात शिरून घरातील सेविकाबरोबर वाद घातला. आवाज ऐकून सैफ अली खान बेडरूममधून बाहेर आले आणि चोरट्याला पकडण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान चोरट्याने सैफच्या अंगावर चाकूने वार केला. हल्ल्यानंतर सैफ अली खानला तातडीने लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्यांच्या मणक्यात अडकलेला चाकूचा तुकडा काढण्यासाठी शस्त्रक्रिया केली. सैफच्या शरीरावर तब्बल 6 घाव आढळले, ज्यापैकी 2 जखमा खोल होत्या. पोलिसांच्या तपासात असे समोर आले आहे की घरात चोरटा आधीच लपून बसला होता. CCTV फुटेजमध्ये घरात अज्ञात व्यक्तीच्या हालचाली दिसून आल्या आहेत. त्यामुळे या दरोड्यामध्ये घरातील कुणाच्या तरी मदतीचा संशय वर्तवला जात आहे. या घटनेनंतर पोलिसांनी सैफच्या घरातील 3 नोकरांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये गृहसेविका, लिफ्ट ऑपरेटर आणि सुरक्षा रक्षकांचा समावेश आहे. पोलिसांकडून या तिघांची कसून चौकशी केली जात आहे. या घटनेनंतर बॉलिवूडमधूनही चिंता व्यक्त केली जात आहे. अभिनेत्री पूजा भट्ट, रवीना टंडन यांसारख्या अनेक कलाकारांनी पोलिसांकडे सुरक्षा वाढवण्याची मागणी केली आहे. ज्युनियर NTRसह अनेक दाक्षिणात्य अभिनेत्यांनीही सैफच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केली आहे. सैफवरील हल्ल्यानंतर मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली आहे. शिवसेना नेता प्रियंका चतुर्वेदी यांनी या घटनेवरून सरकारला जबाबदार धरले आहे. सैफ अली खानच्या टीमने निवेदन जारी करत त्यांच्या चाहत्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं आहे. ते म्हणाले, सैफवर उपचार सुरू असून कुटुंबातील इतर सदस्य सुरक्षित आहेत.
मुंबई पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी 15 पथकं रवाना केली आहेत. लवकरच आरोपींना अटक होईल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. ही घटना केवळ सैफ अली खानसाठीच नाही, तर मुंबईतील सुरक्षिततेसाठी देखील धोक्याचा इशारा आहे. काय वाटलं तुम्हाला? अशा घटनांना आळा घालण्यासाठी सरकारने काय पावलं उचलावीत? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.